नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय वेळेला वेळेवरच गाठा ही जगातील महान सिद्धांत. मित्रांनो, माणूस सुखी आहे का दुःखी आहे ही ओळखण्याची सर्वात मोठी खूण जर कोणती असेल तर वेळ आहे. काही माणसं सहज बोलून जातात, काही केल्याने वेळ जातच नाही, ती माणसं जगातील सर्वात दुःखी समजावीत. आणि वेळ कसा जातो हे कळतच नाही ही सांगणारी माणसं जगातील सर्वात सुखी समजावीत. एकदा गौतम बुद्धांना एक प्रश्न विचारला, माणूस आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक कोणती करतो? त्यावरती गौतम बुद्धांनी दिलेलं उत्तर अतिशय समर्पक आहे की इतरांच्या पेक्षा माझ्याजवळ सर्वात जास्त वेळ आहे, ही सांगितलेली सर्वात मोठी चूक आहे. मित्रांनो, या लोकांना कुठं माहिती आहे की वाळूच्या रेतीसारखा एक एक वाळूचा कण जसा निसटून जातो ना, तशी वेळ कधी निसटून जाते हे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. आणि आयुष्यामध्ये एकच गोष्ट अशी आहे की ती आपल्यापासून एकदा का दूर गेली ना, ते आपल्याजवळ परत कधीच येत नाही, अगदी विकत घेतली तरी सुद्धा नाही. आणि म्हणून मित्रांनो, जे काही तुम्हाला करायचंय ते आत्ताच करा, आजच करा, उद्याची बात करायची नाही. आणि वेळ पैशापेक्षा कितीतरी पटीनं श्रेष्ठ आहे. पैशाची आपल्याला गुंतवणूक करता येते पण वेळेची नाही. पैसा आपल्याला साठवून ठेवता येतो पण वेळ मात्र नाही. आणि वेळ की देताना संधी सर्वांना समान देण्याचं काम करते. मग तो गरीब असू द्या, तो श्रीमंत असू द्या, ती पुरुष असू द्या किंवा ती महिला असू द्या, सर्वांसाठी 24 तास म्हणजे 24 तासच. त्या वेळेचा तुम्ही सदुपयोग करता का दुरुपयोग करता याच्यावरती वेळेचं महत्त्व अवलंबून असतं. मित्रांनो, जगामधला एक जगप्रसिद्ध चित्रकार, त्यांनी फक्त 2 मिनिटामध्ये अप्रतिम आणि अतिशय सुंदर असं चित्र रेखाटलं आणि ते चित्र ज्यावेळेस जगाच्या मार्केटमध्ये गेलं त्यावेळेस त्याची किंमत $1 मिलियन एवढी झाली. हे ज्यावेळेस लोकांना समजलं त्यावेळेस लोकांनी आश्चर्याने आपलं बोट तोंडात घातलं आणि त्याला विचारलं की तुम्हाला 2 मिनिटासाठी $1 मिलियन मिळतात, हे कसं शक्य आहे? त्या वर्षी त्या चित्रकाराने दिलेलं उत्तर अतिशय समर्पक आहे. त्यांनी सांगितलं, या 2 मिनिटासाठी माझ्या आयुष्यामधील मी 30 वर्ष कडवी मेहनत केलेली आहे, म्हणून हे शक्य झालेलं आहे. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात वेळच वेळ आहे. त्या वेळेचा चांगल्या कामासाठी तुम्ही पण सदुपयोग करा, चांगला उपयोग करा. आयुष्यभर तुम्हाला त्याचे फायदे मिळत राहतील, त्याचे बेनिफिट्स तुम्हाला मिळत राहतील. एक अगोदर तुम्ही वेळेची कदर करा, नंतर वेळ तुमची कदर करेल. तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा, वेळ ही वेळेची किंमत अनमोल आहे, त्याची किंमत आपण कधीच करू शकत नाही. आणि ज्यांनी याची अनुभूती घेतलेली आहे तोच वेळेची किंमत करेक्ट करू शकतो. जर तुम्हाला एका वर्षाचं मूल्य जाणून घ्यायचं असेल ना, तर रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून की कडवी मेहनत ज्याने केला, प्रचंड ताकदीचा अभ्यास ज्याने केला, तो शेवटच्या क्षणाला फक्त अर्ध्या पॉइंटने मित्रांनो नापास झाला. त्या विद्यार्थ्याला तुम्ही विचारा, अरे एका वर्षाची किंमत काय आहे, तो तुम्हाला सांगेल. आणि एका महिन्याचं मूल्य तुम्हाला जाणायचं असेल तर फक्त शेवटच्या महिन्यामध्ये ज्या बाळाच्या आईने गर्भामध्ये आपल्या बाळाला गमावलं त्या बाळाच्या आईला विचारा, एका महिन्याची किंमत काय असते, ती पण तुम्हाला सांगेल. मित्रांनो, एका मिनिटाची किंमत जर तुम्हाला जाणायची असेल तर फक्त एका मिनिटासाठी ज्या प्रवाशाची ट्रेन सुटून निघून गेली त्याला विचारा, तो सुद्धा तुम्हाला एका मिनिटाची किंमत सांगेल. आणि फक्त एका सेकंदासाठी ज्याचा जीव वाचला ना त्याला तुम्ही विचारा, तो सुद्धा तुम्हाला एका सेकंदाची किंमत सांगेल. मित्रांनो, वेळ कोणासाठी थांबलेली नाही हे जगामधलं महान सत्य आहे की अगदी तुम्ही काम करत असाल तरी पण वेळ सरकणार आहे. तुम्ही काम करत नसाल तरी पण वेळ सरकणार आहे. तुम्ही झोपलात तरी आणि तुम्ही जागा असाल तरी वेळ ही जाणारच आहे. मग तुम्ही ठरवा ना, झोपायचं की जागं राहायचं. आणि जगामध्ये सगळे शोध लागले, फक्त आणखी की वेळेला परत आणण्याचा शोध मात्र मित्रांनो कोणालाच लावता आलेला नाही. हे जगामधलं फार मोठं आश्चर्य आहे. अरे, आपल्या खिशातील रुपये वाया गेले, पैसे वाया गेले, तर फक्त पैसेच वाया गेले ना, पण आपल्या आयुष्यातील वेळ वाया गेला तर मित्रांनो आपलं आयुष्य वाया जातं. म्हणून वर्तमान बर्बाद, सब कुछ बर्बाद. आणि म्हणून मित्रांनो, एक थोड्या वेळामध्ये जर आपल्याला भरपूर काही करायचं आहे आणि म्हणून वेळेला जर वेळेवरच गाठायचं असेल तर आपल्याला इथून पुढं की मित्रांनो एक करावं लागेल, कायमस्वरूपी आपल्याला सजग राहावं लागेल, सावधान राहावं लागेल आणि उठा संघर्ष करा, उठा संघर्ष करा. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नंतर भेटू आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.